सत्कार समारंभाचं आयोजन करत असताना साहेबांकडे तारीख मागितल्यानंतर साहेबांनी या ठिकाणी पनवेलसाठी तारीख ताबडतोब दिली. पनवेलमध्ये जी काही राजकीय उलथापालथ झाली मागील काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये, त्याच्यामुळे पनवेलमध्ये एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणं फार महत्त्वाचं असल्या कारणाने साहेबांनी ताबडतोब आम्हाला तारीख दिल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलो. या ठिकाणी पनवेलमध्ये काम करत असताना किंवा संपूर्ण रायगड जिल्ह्यात काम करत असताना वेगवेगळ्या पक्षातील काही विरोधक टीकेची जोड उठवतात की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला कोकणातून आणि रायगडमधून आम्ही संपवण्याची भाषा करताय. तर अशा महाभागांना मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगेन की या कोकणामध्ये काम करणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो कार्यकर्ता आहे हा संपूर्ण कार्यकर्ता आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. कोकणातला आरपीआयचा सर्व कार्यकर्ते हे आदरणीय आठवले साहेबांच्यासाठी कुठल्याही प्रकारची रिस्क घेण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यामुळे कोणी जरी कुठल्याही वल्गना केल्या तर त्या वल्गनाला कोणी घाबरणारा नाहीये हे समोरच्या व्यक्तीला आज या माध्यमातून सांगत असताना मी सांगेन की तुम्ही कितीही वल्गना करा, परंतु तुम्हाला जो स्थान निर्माण झाला समाजामध्ये तो खऱ्या अर्थाने आदरणीय रामदास आठवले साहेबांनी दिला. तुम्हाला किती पदं दिली, जिल्हा परिषदचे अध्यक्षपद, पनवेलचं महापौर पद, नगरसेवक, नियोजन मंडळ, अनेक पदं तुम्ही पक्षाच्या माध्यमातून भूषवली, साहेबांच्या आशीर्वादाने भूषवली. आणि आज तुम्ही कुठली भाषा करताय, तुमच्या भाषांना आम्ही कोणी घाबरणारे नाहीयेत. या ठिकाणी मी साहेबांना ग्वाही देईन की रायगड जिल्ह्यामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये, पनवेल शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आणखी जोमाने या ठिकाणी वाढवून दाखवणार आहोत आम्ही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची पनवेलमध्ये ताकद वाढवत असताना खऱ्या अर्थाने नवीन नवीन चेहरे या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये सामील होत आहेत. या ठिकाणी आपण नवीन तालुका अध्यक्ष विजय मोरेंच्या रूपाने या ठिकाणी दिल्यानंतर असंख्य तरुणांचं संघटन आपल्यासोबत यायला सुरुवात झाली. विजय पवारांच्या माध्यमातून अजिंक्य शिंदे, अशोक निकम, सागर गायकवाड, मंगेश जाधव, रोहित जाधव, हरिश्चंद्र जाधव असे अनेक तरुण आज या ठिकाणी उपस्थित, अनेक तरुण त्यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड त्यांचं संघटन या ठिकाणी तरुणांचं स्ट्रॉंग आहे आणि कुणालाही न घाबरणारे असे ताकदवर सर्व कार्यकर्ते आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झालेले आहेत. कारण काय, तर या पनवेलमध्ये ज्यांनी स्वतःची जागिरी समजून घेतली होती आरपीआयची, त्यांना पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना न्याय आता मिळायला लागलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आता आरपीआयकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. आठवले साहेबांवर प्रचंड प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, विश्वास देखील ठेवणारे प्रचंड कार्यकर्ते आहेत या ठिकाणी. परंतु झालं काय की ज्या एका व्यक्तीमुळे हे कार्यकर्ते दुरावले होते त्या सर्व कार्यकर्ते आज आरपीआयमध्ये इन्कमिंग स्टार्ट झालेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये देखील कुठलाही कार्यकर्ता कोणाच्याही भूलथापांना बळी पडून गेलेला नाही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे रायगड जिल्ह्याचे युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक या ठिकाणी बसलेले आहेत. कट्टर कार्यकर्ता आहे, साहेबांशी एकनिष्ठ आहे. खोपोलीमधून आमचे नितीन वाघमारे आहेत, रुपेश रुपवते आहेत. खोपोली हा चळवळीचा बालेकिल्ला त्या काळात होता रायगड जिल्ह्याचा. खोपोली साहेब एकही कार्यकर्ता कोणाच्या सोबत गेलेला नाही आरपीआय सोडून. तसंच कर्जतमधून देखील गेलेला नाही, खालापूरमधून गेलेला नाही, अखंड रायगड जिल्ह्यामधून कोणीही कार्यकर्ता कुठे गेलेला नाही. सर्व कार्यकर्ते आरपीआयच्या सोबत आहेत आणि अगदी जोमाने ताकदीने काम करत आहेत. मी आजच्या या सत्कार समारंभाप्रसंगी सांगेन, आदरणीय आठवले साहेबांच्या माध्यमातून देशभर काम करत असताना, देशभर साहेब फिरत असताना, पक्ष अखंड देशभरात वाढत असताना एक वेगळं ताकद, एक वेगळा आनंद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये पक्ष वाढलेला आहे. नॉर्थ ईस्टमध्ये आपले दोन आमदार निवडून आलेले आहेत. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रात देखील आमदार निवडून येणे गरजेचे असल्या कारणाने महायुतीचा घटक पक्ष म्हणून महायुतीने या गोष्टीवर विचार करत असताना एक वेगळं ताकद, एक वेगळा आनंद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये पक्ष वाढलेला आहे. नॉर्थ ईस्टमध्ये आपले दोन आमदार निवडून आलेले आहेत. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रात देखील आमदार निवडून येणे गरजेचे असल्या कारणाने महायुतीचा घटक पक्ष म्हणून महायुतीने या गोष्टीवर विचार करून खऱ्या अर्थाने आरपीआयला जागा सोडल्या पाहिजे. ज्या ठिकाणी आरपीआयचे सीट निवडून येण्यासारखे आहेत उमेदवार, त्या जागा हक्काने आम्हाला दिल्या पाहिजेत. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने, शिवसेने, राष्ट्रवादीने ताकदवर काम सुद्धा करून दाखवलं पाहिजे, आमदार निवडून दाखवलं पाहिजे. आम्ही जर प्रत्येक मतदारसंघात महायुतीच्या सोबत जर प्रामाणिकपणे जर काम करत असतो तर आमचे उमेदवार निवडून देताना देखील तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. आपल्याला काय मिळालं काय नाही मिळालं हे सर्व कार्यकर्त्यांना ठाऊक आहे, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना माहिती आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या साहेब कार्यकर्त्यांना गावांमध्ये, शहरांमध्ये काम करत असताना निधीची गरज असते. तो निधी आम्हाला फक्त सामाजिक न्याय योजनेअंतर्गतचा जो निधी असतो तो आपल्या हक्काचा असतो, तोच फक्त मिळतो. आमदारांचा निधी, खासदारांचा निधी, डीपीडीसीचा निधी, जे जे आपल्या हक्काचे निधी आहेत ते आपल्याला माहितीत आपण सत्तेमध्ये असताना देखील मिळत नाही. ही फार मोठी खंत आहे. सत्तेचा जो वाटा आपल्याला थोडाफार प्रमाणात मिळाला पाहिजे तोही मिळत नाही. आज रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं फार मोठं बजेट आहे. त्या बजेटमध्ये 10% जरी हिस्सा जर आरपीआयला जर तुम्ही दिलात महायुतीने तर खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून सर्व गाव वाड्या वस्त्यांमध्ये कामं केली जातील आणि तेवढे कार्यकर्ते आणखी जोडल्यानंतर खऱ्या अर्थाने महायुतीला त्याचा फायदा होणार. परंतु असं कुठेही काम करताना महायुतीकडनं अशा काही घटना घडत नाही, अशा काही कुठल्याही प्रकारचा आम्हाला विश्वास घेतला जात नाही, काम केलं जात नाही. महायुतीमध्ये आम्ही आहोत, परंतु मी अनेक वेळा मित्रपक्षांना सांगितलं की रायगड जिल्ह्यामध्ये समन्वय समिती बनवा.
जिल्हाध्यक्ष सर्व महायुतीतले सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी एकत्र बसा, चर्चा करा, काही अडचणी असतील आमच्या त्या समजावून घ्या. प्रत्येक वेळा फक्त आम्ही मतं देण्यासाठीच फक्त या ठिकाणी तुमच्या सोबत आहोत का, याचा विचार आपण केला पाहिजे. कार्यकर्ते तर कंटाळलेले आहेत की आम्ही फक्त मतदान किती करायचं युतीला, आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे आणि तो हक्क देण्याचं काम महायुतीने करावं. नेहमी बऱ्याच ठिकाणी आम्ही राजकीय काम करत असताना पाहतो, भारतीय जनता पार्टी आम्हाला समजून घेते, परंतु शिवसेना आणि राष्ट्रवादी बिलकुल समजून घेत नाही. माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी देखील महायुतीमध्ये आम्ही घटक पक्ष आहोत, आमची ताकद आहे, आमच्यामुळे अनेक विधानसभेमध्ये आमच्या मतांमुळे तुम्ही निवडून येणार आहात हे लक्षात घ्या. नगरसेवक आमच्यामुळे निवडून येतील, जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे पदाधिकारी आमच्यामुळे निवडून येऊ शकतात, परंतु आम्ही जर काम नाही केलं तर तुमचे पदाधिकारी तुमच्या उमेदवार पडतील. परंतु आरपीआयचे कार्यकर्ते हे आदरणीय आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना साहेबांचा आदेश प्रमाण मानतात. साहेबांनी सांगितलं युती झालेली आहे, सीट्स आपण मागायचे नाही किंवा काही ठिकाणी सोडायचे, आम्ही एका मिनिटात सोडतो आणि प्रामाणिक काम करतो, पण त्या प्रामाणिकपणाचं फळ आम्हाला मिळत नाही. मी या ठिकाणी रायगड जिल्ह्याच्या बाबतीत सांगेन, रायगड जिल्ह्यामधल्या ज्या SC मध्ये जे जिल्हा परिषदच्या ज्या राखीव असतील सीट, त्या भारतीय जनता पार्टीने खरा तर आमचा हक्क तुमच्याकडे आहे, तुम्ही शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला सांगितलं पाहिजे आणि त्या जागा आम्हाला दिल्या पाहिजेत, त्या जागा निवडण्यासाठी तुम्ही मदत केली पाहिजे, सर्व प्रकारची मदत तुम्ही करायला पाहिजे, कारण आम्ही सगळ्या जागेवर तुम्हाला मदत करणार आहोत. पनवेल महानगरपालिकेचा जर विचार केला तर मागे खारघरमध्ये सत्काराचा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी चर्चा झाली, त्या ठिकाणी आम्ही रामशेठ ठाकूर साहेबांना बोललो साहेबांच्या समोरच, आणि रामशेठ ठाकूर साहेब हे आपल्याला माहिती आहे दानशूर व्यक्तिमत्व आहे. <clears throat> Ramsheth साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, नरेंद्र काळजी करू नको, ज्या ज्या तुम्हाला पाहिजे तेवढे सीट आम्ही या ठिकाणी देऊ. आम्हाला पनवेलमध्ये जरी शेठनी सांगितलं असेल की तुम्हाला पाहिजे तेवढे सीट देऊ, तरी देखील माझं प्रामाणिक मत आहे आमच्या पनवेलच्या सर्व टीमला की शेठ द्यायला तयार आहेत म्हणून आपण अवाच्या सव्वा सीट मागायच्या नाही. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या सीट ज्या ज्या वार्डामध्ये निवडून येऊ शकतात त्याच जागेवर आपण दावा करू, त्याच जागेची आपण चर्चा करू आणि त्याच्यातून आपले नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले तर आपले प्रत्येक <clears throat> वार्डामध्ये कामं होतील, शहरात कामं होतील आणि मग खऱ्या अर्थाने पक्षवाढीसाठी आणखी चालना मिळेल. असंच पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये पण असेल तिथे या सर्व ठिकाणी आम्हाला आमचा जो हक्क आहे तो मिळाला पाहिजे. ज्या ठिकाणी आमचं एससीचं जे आपलं आरक्षण असेल ते सोडून काही प्रभाग असे असतात जिथे आमच्या आरपीची ताकद असेल त्या ठिकाणी देखील आपण आम्हाला संधी दिली पाहिजे.
आणि आमची ही मागणी आम्ही भाजपकडे याच्यासाठी करतो की आपण नैसर्गिक मित्र पक्ष आहोत आणि भाजपच आमचं काम करू शकते. कारण मागच्या लोकसभेचं मी उदाहरण आपले सर्व नेते मंडळी उपस्थित म्हणून सांगतो. शिवसेनेच्या मावळ मतदारसंघाच्या खासदार साहेब आप्पा म्हणून अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहे, पण त्यांच्या प्रचारामध्ये असताना आम्ही आमच्या अडचणी सांगितल्या आणि पालकमंत्री या ठिकाणी 2-3 सभेमध्ये आम्हाला भेटले. शब्द दिला, तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो, तुम्हाला नियोजन मंडळावर घेतो, अन्य कमिट्यांवर घेतो, सगळी फसवणूक केली. नंतर पालकमंत्र्यांचा फोन आम्हाला लागत नाही, लागला तर उचलला जात नाही, उचलला तर दुसरा पीए सोबत आहे, तिसरा पीए सोबत आहे, बॉडीगार्डकडे फोन आहे. ही अशी उत्तरं मिळतात. ही उत्तरं मिळाल्यामुळे आम्ही नाराज होतो, म्हणजे कार्यकर्ते नाराज होतात. मग आम्हाला विचार पडतो की आम्ही त्या आताच्या विधानसभेमध्ये उमेदवार जिथे ते शिवसेनेचे आहेत तिथे काम करावं की नाही करावं. सॉरी, कर्जत मतदारसंघात आमची ताकद आहे. कर्जत मतदारसंघात पण आम्हाला आमदारांनी फंड दिला, परंतु सामाजिक न्याय योजनेअंतर्गतच दिला. खासदार दिला सामाजिक न्याय योजनेअंतर्गत, खासदार निधी नाही मिळत, आमदार निधी नाही मिळत. तर मी भारतीय जनता पार्टीचे आपले सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, जे आपल्या नेहमी सहकार्य करतात, त्यांना विनंती करेन की नियोजन मंडळाचा निधी आम्हाला भविष्यात मिळाला पाहिजे. या काही कालावधीमध्ये, या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये रायगड जिल्ह्याचे 4 नियोजन मंडळावर सदस्य गेले, रत्नागिरी 4 गेले, दोन्ही ठिकाणी 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना, आरपीआयचा विसर पडला. म्हणजे असं होत असेल तर कार्यकर्ता कुठल्या पद्धतीने तुमचं काम करेल? या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. या ठिकाणी बसलेले सगळे माझे तालुका अध्यक्ष सगळ्या बाबतीत साहेब या विषयावर नाराज आहेत की आम्ही फुकट का काम करायचं प्रत्येक वेळा, असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी जिल्ह्याच्या म्हणून मला सांगितलंय की तुम्ही साहेबांना सांगा आणि युतीतल्या घटक पक्षांना सांगा. जर एखाद्या ठिकाणचं आमदार जर काम करत नसेल तर त्या ठिकाणी जर मग आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी काम नाही केला तर आम्हाला कोणी दोष देता कामा नये. आमच्या या ठिकाणी सुधागडचे तालुका अध्यक्ष बसलेले आहेत राहुल सोनवणे, रोहाचे तालुकाचे आहेत संतोष गायकवाड साहेब, पेण तालुकाचे आहेत. तिथे त्या मतदारसंघामध्ये भाजपचे आपले आमदार आहेत रवी पाटील. दिला का तुम्हाला निधी कोणी सांगा? 1 रुपया निधी दिलेला नाही. अशा पद्धतीने काम कसं करायचं?
साहेब, 200 कोटीचा बजेट आहे रायगड जिल्ह्याचा, 2 कोटी पण भेटत नाही.
हा, आणि प्रत्येक वेळा आम्ही म्हणतो सामाजिक न्याय विभागाचा योजना असतात त्यांच्याकडून निधी किती मागायचा? समाज कल्याणचे पण सगळेच निधी, आपल्याला निधी मिळत नाही ती खंत आपण मान्य नेते मंडळींकडे सांगतो, नेते मंडळी समोर त्यांनी त्यावर विचार करावा आणि भविष्यात आम्हाला आपण सहकार्य कराल ही अपेक्षा करतो, व्यक्त करतो. ज्या ज्या ठिकाणी आमच्या हक्काच्या सीट्स आहेत त्या आम्हाला द्या. आदरणीय आठवले साहेबांच्या माध्यमातून आरपीआयचं काम जोमाने रायगड जिल्ह्यात होईल मी खात्री देतो, ग्वाही देतो. पनवेलमध्ये ताकद आणखी वाढेल. या पनवेलमध्ये मुंबईवरून अनेक आपले समाज बांधव या ठिकाणी कामोठ्यामध्ये, खारघरमध्ये, तलोजामध्ये राहण्यास आलेले आहेत. कोणी वल्गना केलेल्या आहेत की आम्ही एवढी मतं घेऊ. प्रशांत ठाकूरांना ते चॅलेंज देण्याचा प्रयत्न करतात. रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर या ठिकाणी ताकदवर नेते आहेत, त्यांना चॅलेंज द्यायची गरज नाही. त्यांच्यासोबत आरपीआय ठामपणे उभा आहे. आणि या पनवेल महानगरपालिका विधानसभेच्या क्षेत्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी ताकद आहे ती आमच्या सोबत आहे. ऐऱ्या सोबत कोणी नाही आहे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबावर असलेले वक्तव्य केलेल्या लोकांच्या सोबत कोणी जाणार नाही. सगळे आपल्या सोबत आहेत. आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब चौथ्यांदा या ठिकाणी आमदार करण्यासाठी ग्वाही देतो. रायगडमध्ये सर्व ठिकाणी आम्ही युतीचं काम प्रामाणिकपणे करू. फक्त प्रामाणिकपणा युतीने देखील दाखवावा हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आज या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे देखील मी आभार मानतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी.